निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलाय. त्याच अनुषंगानं नेत्यांच्या सभा देखील होत आहेत. कणकवलीत एकाच ठिकाणी म्हणजे कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या सभा होणार आहे. सभेला कोण सर्वात जास्त गर्दी खेचणार हे पाहावं लागेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नेहमी चर्चेत आणि राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा असलेला तालुका म्हणजे कणकवली. जिल्ह्यातील राजकीय उलथापालथी कणकवलीतच होत असतात आणि त्यामुळेच लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम सभा या कणकवलीत होतात आणि त्याही दोन्ही ठाकरे बंधूंच्या. 3 मेला सायंकाळी 6 वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी होणार आहे. तर त्याच ठिकाणी दुसऱ्या दिवशी 4 मेला सायंकाळी 7 वाजता मनसे नेते राज ठाकरे यांची सभा भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारासाठी होणार आहे. त्यामुळे कणकवलीत पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला. या उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरील मैदानात पाहायला गेलं तर 10,000 पेक्षा जास्त खुर्च्या बसू शकतात, पण सध्या उद्धव ठाकरे यांच्या सभेला 7,000 खुर्च्या लावण्यात येणार आहेत. तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांच्या सभेसाठी 10,000 खुर्च्या लावण्यात येणार असल्याची माहिती मिळते.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या निवडणुकीचा अंतिम टप्पा आहे आणि आता प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आहे. सभांना जोर आहेत. कणकवली देखील आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा होणार आहे आणि उद्या मनसे नेते राज ठाकरे यांची सभा होणार आहे. दोन ठाकरेंची सभा ही कणकवलीमध्ये या उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानात होणार आहे. त्यामुळे कुठल्या ठाकरेंच्या सभेला गर्दी होते हे पाहावं लागणार आहे. आपण आता ह्या सभेच्या ठिकाणी आहोत. आपण पाहतो आज जी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी सभा आहे, विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी ही जी सभा आहे, या सभेसाठी आता स्टेज सजवलेला आहे आणि खुर्च्या देखील लावण्यात येत आहे. आज या ठिकाणी तब्बल 7,000 खुर्च्या लावण्यात येतील असं माहिती आयोजकांकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे सभेची जय्यत तयारी आहे आणि ही जी तयारी आपण आता सध्या पाहत आहोत, याच ठिकाणी उद्या भाजपचे नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे येथे सभा घेणार आहे आणि त्यांची सभा देखील मोठी आहे. त्यांच्या सभेसाठी 10,000 खुर्च्या लावण्यात येणार आहेत अशी एक माहिती त्यांच्या आयोजकाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता दोन ठाकरेंची सभा याच एकाच ठिकाणी होणार आहे आणि कणकवलीत होणार आहे. कणकवलीत हे सिंधुदुर्गाचे राजकीय महत्त्व आहे कणकवलीला आणि त्यामुळे दोन ठाकरेंची सभा ही कणकवलीत होणार आहे. म्हणजे कुठल्या ठाकरेंच्या सभेला गर्दी होते हेच आता पाहावे लागणार आहे.
त्यामुळे आता एकाच ठिकाणी दोन्ही होणाऱ्या ठाकरेंच्या वेगवेगळ्या सभेमध्ये कोणत्या ठाकरेंच्या सभेला किती गर्दी होते आणि कोण प्रचारात आघाडी घेतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.